नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड विधानसभा मतदारसंघातील शिंदे यांच्या शिवसेनेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन उद्या रविवार दिनांक 22 रोजी सायंकाळी 4 वाजता पाटणे फाटा येथील हॉटेल शेजल येथे होणार असल्याची माहिती शिवसेनेचे तालुका अध्यक्ष कल्लाप निवगिरे यांनी दिली. या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या शुभ हस्ते होणार असून सर्व शिवसैनिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन सहसंपर्क प्रमुख नामदेव निट्टूरकर यांनी केले आहे. यावेळी युवा तालुका अध्यक्ष गजानन गावडे, शिव उद्योग सेना अध्यक्ष सुशांत नौकुडकर, तालुका उपाध्यक्ष सुधीर पाटील उपस्थित होते.
शिवसेना तालुका चंदगड, चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसेना, युवासेना, कामगार सेना, महिला आघाडी, वाहतूक सेना पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की उद्या दिनांक 22/9/2024 रोजी दुपारी 4 वाजता शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मजरे कार्य पाटणेपाटा हॉटेल सेजल येथे महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर साहेब, जिल्हा प्रमुख राजेकांत जमादार साहेब, माजी खासदार संजय दादा मंडलिक, आमदार प्रकाश आंबेडकर साहेब या सर्वांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पाडणार आहोत. तरी तालुक्यातील सर्व शिवसैनिक पदाधिकारी व महिला आघाडी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
डॉक्टर निट्टूरकर, सहसंपर्क प्रमुख, चंदगड आजरा गडहिंग्लज विधानसभा. मी आवाहन करू इच्छितो की स्पेशली आता जो उद्याचा जो कार्यक्रम आहे तो जनसंपर्क कार्यालयाचा कार्यक्रम आम्ही इथे ठेवलेला आहे. प्रत्यक्षात पाहिलं तर मोठी ताकद आहे, पण असा एक बैठक व्यवस्था किंवा कार्यालय म्हणून जिथून लोकांची कामं वगैरे व्हावी असं आतापर्यंत कधी झालेलं नव्हतं. तर त्या अनुषंगानं आम्ही आमचे राज्याचे नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेशजी क्षीरसागर साहेब, तर त्यांना त्यांच्या शुभ हस्ते आम्ही हा कार्यक्रम पार पाडायचा ठरवलेला आहे आणि त्यांनीसुद्धा आपल्याला वेळ देतो म्हणून सांगितलेला आहे. परत प्रकाश आंबेडकर साहेब ते सुद्धा हजर राहतील आणि राजेखान जमादार, नवलगी आणि आमच्या लाडक्या बहिणीचे सदस्य वगैरे सर, आमचे गवाळे सर, अशी बरीचशी आमची आताची युवा नेते मंडळी सगळी इथे हजर राहणार आहेत या कार्यक्रमाला. तर या सगळ्या गोष्टींसाठी सगळ्यांनी हजर राहून हा कार्यक्रमाचा शोभा आणावी असं मी आवाहन करतो.